आम्ही ठरवलं आहे, जसं आम्ही वचननामा दिला आहे, निवडणुकीच्या काळात तुम्हाला एक वचननामा दिला होता, संकल्पनामा दिला होता आम्ही, की आमचं सरकार आल्यावर काय करणार आहे आम्ही. तो संकल्पनामा तुमच्या घरी आहे, तो पाच वर्ष जपून ठेवा. जेवढे काही संकल्प आम्ही केले आहेत, आमचं सरकार आल्यावर हे करू, ते पूर्ण संकल्प आमचं सरकार पाच वर्ष पूर्ण करेल. आमचं सरकार एकही अशी गोष्ट राहणार नाही ते पूर्ण करणार नाही. संपूर्ण संकल्प आम्ही पूर्ण करू. आमच्या लाडक्या बहिणींना, काही लोक आता त्यामध्ये फाटे फोडतायत, आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्या योजनेला आम्ही पुन्हा मजबूत करू, पण आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. आणि आम्ही ठरवलं आहे, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला आम्ही वीज देऊ. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला दिवसानी बारा तास वीज देऊ. तीन वर्षांनी बारा तास वीज चालू होईल. आज चालू होणार नाही, पण दिवसांनी बारा तास वीज चालू होईल. काही वेळा आताही चालू करू आपण, पण दिवसाने बारा तास वीज देऊ. पण एकही पैसा शेतकऱ्याकडनं पुढचे पाच वर्ष आम्ही घेणार नाही. पुढचे पाच वर्ष आम्ही घेणार नाही, एकही पैसा घेणार नाही. आम्ही एकही पैसा शेतकऱ्याकडनं घेणार नाही. झिरो बिल, इलेक्ट्रिकचं बिल झिरो, कारण शेतकरी वीज बिल भरू शकत नाही. शेतकऱ्याला वीज जर दिली, शेतकरी एका पिकाचे दोन पिकं घेईल. आणि आम्ही ठरवलं आहे, चरणसिंग ठाकूर आणि मी आता चर्चा केली, जेवढे काही जलसंधारणाचे प्रकल्प आहे, आता आज दुपारी बोललो मी, काही ठिकाणी सोलरचे पंप चालत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला कन्व्हेन्शनल पंप द्यायचे आहे, म्हणजे विजेवरचे पंप द्यायचे आहे. त्याची वेटिंग लिस्ट आम्ही क्लिअर करतो आहे. आठशे बावन्न लोकांची वेटिंग लिस्ट आहे, ती आम्ही क्लिअर करतो आहे.